moneyplant हे फक्त शोभिवंत घरगुती रोपटे नसून त्याला आध्यात्मिक आणि वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातूनही खूप महत्त्व दिले जाते. moneyplant घरात ठेवणे ही समृद्धी, सुख, शांती आणि सकारात्मक ऊर्जा आणणारी परंपरा मानली जाते. याला लाल धागा बांधण्याची परंपरा विशिष्ट कारणांसाठी आहे, जी धार्मिक, वैज्ञानिक आणि वास्तुशास्त्रीय आधारांवर आधारित आहे. लाल धागा बांधण्याचे कारण आणि त्यामागील धार्मिक महत्त्व. एक, देवी देवतांचा आशीर्वाद. लाल धागा हे हिंदू धर्मात पवित्र मानले जाते. हे लाल धाग्याला देवी लक्ष्मीचा प्रतीक मानले जाते. मनी प्लांटला लाल धागा बांधल्याने घरात लक्ष्मीचा वास होतो आणि आर्थिक समृद्धी टिकून राहते. 2. नजरदोष टाळणे. मनी प्लांटला बांधलेला लाल धागा वाईट नजरेपासून किंवा नजरदोषापासून संरक्षण करतो, असे मानले जाते. यामुळे moneyplant निरोगी राहतो आणि त्याची ऊर्जा शोषून घेतली जात नाही. 3. धार्मिक श्रद्धा. काही लोकांच्या मते मनी प्लांटला लाल धागा बांधल्याने घरात पूजा अर्चेचा प्रभाव वाढतो. हे घरातील सकारात्मक ऊर्जेला आकर्षित करते आणि नकारात्मक ऊर्जा दूर ठेवते. लाल धागा बांधल्याने मिळणारे अद्भुत फायदे. 1. आर्थिक स्थिरता. मनी प्लांटला लाल धागा बांधल्याने घरात संपत्तीची वाढ होते, असे वास्तुशास्त्र सांगते. मनी प्लांटचे झाड चांगल्या स्थितीत राहते, जे घरात आर्थिक स्थिरता आणते. 2. सकारात्मक ऊर्जा वाढते. लाल धागा सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. मनी प्लांटला बांधलेला लाल धागा नकारात्मक ऊर्जेला दूर ठेवतो आणि घरातील प्रत्येक सदस्याला सकारात्मकतेचा अनुभव येतो. 3. जीवनात सौख्य. लाल धागा हा प्रेम आणि बंधाची निशाणी मानला जातो. मनी प्लांटला लाल धागा बांधल्याने पती पत्नीमध्ये प्रेम आणि सौख्य टिकते, असे मानले जाते. 4. वास्तुदोष निवारण. लाल धाग्याचा उपयोग वास्तुदोष दूर करण्यासाठी केला जातो. मनी प्लांटला लाल धागा बांधल्याने वास्तुदोष कमी होतो आणि घरात शांती आणि आनंद येतो. 5. प्रकृती संरक्षण. लाल धागा बांधल्याने मनी प्लांटला वारा, धूळ किंवा इतर बाह्य घटकांपासून संरक्षण मिळते, ज्यामुळे झाड अधिक चांगले वाढते. लाल धागा कधी आणि कसा बांधावा? 1. शुभ दिवस निवडा. लाल धागा मंगळवार किंवा शुक्रवारी बांधणे शुभ मानले जाते. या दिवशी बांधल्याने त्याचा परिणाम अधिक सकारात्मक होतो. 2. सात्विकता आणि पवित्रता ठेवा. लाल धागा बांधण्यापूर्वी मन आणि शरीर शुद्ध ठेवा. आधी पूजा करून मनी प्लांटला लाल धागा बांधा. 3. स्निग्ध गाठ मारा. धागा बांधताना झाडाला इजा होणार नाही याची काळजी घ्या. मोकळा गाठ मारा, जेणेकरून झाड चांगले वाढू शकेल. मनी प्लांटसाठी इतर टिप्स. 1. योग्य दिशा ठेवा. मनी प्लांट नेहमी घराच्या नैऋत्य किंवा दक्षिण पूर्व दिशेला ठेवणे शुभ मानले जाते. 2. पाणी वेळेवर द्या. झाडाला नियमितपणे पाणी द्या, परंतु त्यात जास्त पाणी साचू देऊ नका.
3. सावलीत ठेवा. मनी प्लांटला थेट उन्हात ठेवण्याऐवजी सावलीत ठेवा, जेणेकरून त्याचे पानं हिरवेगार राहतील. मनी प्लांटला लाल धागा बांधणे ही परंपरा केवळ श्रद्धेशी जोडलेली नाही, यामागे वास्तुशास्त्र आणि सकारात्मक ऊर्जेचे तत्वज्ञान आहे. जर तुम्ही ही साधी परंपरा पाळली तर तुम्हाला त्याचे फायदे नक्कीच अनुभवता येतील. मनी प्लांटला लाल धागा बांधताना शुद्ध मनाने आणि श्रद्धेने करा, कारण श्रद्धेतूनच सकारात्मक परिणाम मिळतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.